चोपडा तालुक्यातील कृष्णापूर परिसरातील अतिदुर्गम भागामध्ये दारूचे 3 हातभट्टी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर व कर्मचाऱ्यांनी जाऊन उद्ध्वस्त केले. यामध्ये 1800 लिटर रसायन व ड्रम नष्ट केले आहे. संपूर्ण रसायन 45,000 रुपयांच्या मुद्देमाल नष्ट करण्यात आला असल्याचे चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी सांगितले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत काल सकाळी लवकर कृष्णपूर गावाच्या पलीकडे पहाडपट्टीमध्ये दरीमध्ये हातभट्टीच्या वर रेड करून हातभट्टीचे बनवण्यासाठी लागणारे रसायन आहे ते 1800 लिटर रसायन आम्ही नष्ट केलेलं आहे. 3 हातभट्ट्या तोडलेल्या आहेत. तिथलं सामान वगैरे जाळून टाकलेलं आहे आणि 45 हजाराचा मुद्देमाल नष्ट केलेला आहे.
मॅडम, याच्यामध्ये काही एकूण आरोपी वगैरे अटक करण्यात आलेले आहे?
आरोपी अटक केलेले नाहीत. आरोपी पहाडपट्टीमध्ये असल्यामुळे फरार झालेले आहेत. आरोपी तिथे मिळून आलेले नाही, पण भट्ट्या नाश केलेल्या आहेत आरोपी.
Loknayak news.